नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर Jivan Amrit Yog by Dr V Nachiket. आपण यमाविषयी भाष्य करत आहोत. मागच्या भागामध्ये मी दोन प्रकार बघितलेले आहेत आपण, अहिंसा आणि सत्य. आता अस्तेय. अस्तेय म्हणजे काय की चोरी न करणे, चोरी न करणे किंवा आपण कुणाची वस्तू दडपशाहीनी न बळकावणे, असा त्या ठिकाणी त्याचा अर्थ घ्यायचा आहे. हे बघा, अस्तेय जे आहे त्या व्रताचं पालन जर केलं तर आपल्याला निश्चितच सुख, समाधान, शांतीची प्राप्ती होते. मी अजूनही फोड करून त्या ठिकाणी सांगतो. अस्तेय म्हणजे काय की चोरी न करते किंवा कोणाचीही वस्तू बळकावून त्याच्या इच्छेविरुद्ध बळकावणे, ह्या गोष्टीला अस्तेय म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळं काय होतं, आपल्या मनाला बोचणी राहते की आपली ही वस्तू नाही आहे, ह्या वस्तूवर आपला हक्क नाही आहे, आपण ही वस्तू चोरी केलेली आहे, बळकावलेली आहे. त्यामुळं काय होतं, आपल्या हृदयाचे स्पंदनं वाढतात, मनामध्ये सतत काहीतरी रुखरुख राहते की हे जे केलेलं कृत्य आहे आपण चुकीचं केलेलं कृत्य आहे, आपण चोरी केलेली आहे. त्यामुळं आपलं मन सैरभैर होतं, आपला आपल्या मनावर ताबा राहत नाही. आपलं मन एका प्रकारे रात्रीची झोप न लागणे, हृदयाची धडधड वाढणे किंवा सारखे त्याच विचारामध्ये राहणं, यामुळं काय होतं, क्लेश निर्माण होणं. आणि गुरुवर्य पतंजलींनी असं सांगितलेलं आहे त्या ठिकाणी की जो कोणी अस्तेय व्रताचं पालन करेल त्याला अतिउच्च सुख, समाधान, शांतीची प्राप्ती होईल. तीच त्याची खरी संपत्ती आहे. आज हा मी तिसरा प्रकार यमपालनाचा तुम्हाला सांगितलेला आहे. हे बघा, हे यम जे आहे हे आपल्यामध्ये आचरणात आणले पाहिजे. आपण आचरणात आणताना आपल्यामध्ये ते सामावून घेतले पाहिजे. मानसशास्त्र आहे हे, योगशास्त्र जे आहे गुरुवर्य पतंजली ऋषींनी जे सांगितलेलं आहे ते मानसशास्त्र आहे, हे अनुभूतीचे शास्त्र आहे, ध्यानात घ्या. असो, आजच्या भागात मी 3 नंबरचा यमपालनाचा प्रकार सांगितलेला आहे, अस्तेय. अतिशय व्यवस्थित समजून घ्या. पुढच्या भागामध्ये ब्रह्मचर्य याविषयी आपण भाष्य करणार आहोत. ओम साईराम.